बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण तिसरे. सकाळी झोपेतून उठलो. बॅगेतून ब्रश आणि कोलगेट पेस्ट काढली. दात घासण्यासाठी बाहेर आलो. बाप बाजूच्या वस्तीवर असल्या विहिरीवरून पाणी आणत होता. त्याच्या डोक्यावर एक हंडा होता आणि एका हातात एक पाण्याची बादली होती. आई बांधावर जर्मलचं मोठं भगोलं घेऊन पाण्यानं तोंड धुत होती. नरड्यात उजव्या हाताचा अंगठा घालून नरड्यातनं आवाज काढत खाकारे काढीत होती. खाकाऱ्यातून रक्ताचा लालसरपणा दिसायला लागेपर्यंत तिचा हा रोजचा कार्यक्रम असायचा. त्याशिवाय आपण सकाळी तोंड धुतलेलं आहे ह्याची तिला खात्री पटायची नाही. तिचं तोंड धुणं संपलं की समजावं रक्त पडेपर्यंत हिनं नरड्यात अंगठा घालून खाकारे काढून आपला कार्यक्रम संपवला आहे आणि पुढं आम्हाला चहा करण्याच्या कार्यक्रमाला ते आता लागणार आहे. बाप पाण्याचा हंडा घेऊन पाचाडाच्या झोपड्याजवळ आला तेव्हा आई त्याच्याजवळ गेली होती. मला वाटलं की हातातलं भगोलं बाजूला ठेवील आणि बापाच्या डोक्यावरच्या पाण्याचा हंडा घेईल, पण ती त्याच्यावरच ओरडली, मुंबईवाल्या पोराला सांगा की हंड्याला हात लावायला. तिकडं मुंबईला नाहीतरी बायकोची कामं करीत असेल की तो, इथं बापाची कामं करायला लाज कसली. तिच्या बोलण्याचा ताळमेळ घालणं तसं काही कठीण नव्हतं, पण तिचं बोलणं तिच्याच अंगावर उलटणारं होतं. बापच झोपड्यातली सारी कामं करीत होता. मांडवातला बैलगाड्यांचा सकाळचा शेणकूट तोच करायचा. त्यांना वैरण गवत तोच घालायचा. गाईचं दूध, शेळीचं दूध तोच काढायचा. झोपड्यात चूल पेटवायला बाबळीच्या काट्याचे फास असायचे. त्या फासाच्या काट्याचे फास तोडून त्याचा भारा बापच चुलीजवळ आणून टाकायचा. बापाला आईचा सासुरवास होता. ती त्याच्याकडून सारी कामं करून घेत होती. त्याचा स्वभाव सहनशील होता. ह्या कामाशिवाय गावात दळण चक्कीवर न्यावं लागायचं. रेशनचं रॉकेल, साखर, तांदूळ आणणं त्याचंच काम. आई कधी गावात जात नव्हती. तिच्या पायाची चप्पल तुटली तर बाप ती गावात चांबाराकडून सांधून आणायचा. बापानं मुंबईला शेटगिरी केली होती. घासलेट धंद्यातला तो मुकादम होता. त्याच्या हाताखाली कामे करून किती जण आता शेठ झाले होते. मोटार गाड्यातून श्रीमंती थाटात फिरत होते. बापाच्या काळात घासलेट रेशनिंगवर नव्हतं. घासलेट रेशनिंगवर आलं आणि रंकाचे राव झाले. बाप घासलेट रेशनिंगवर जायच्या आधीच मुंबईतून उडवला गेला होता. गावच्या मातीत येऊन तो पडला होता. आता गावी बाळशा म्हाताऱ्यानंतर आई त्याची माती करीत होती.
आई, तू का पाणी आणत नाहीस? बापाच्या डोक्यावरून पाण्याचा हंडा मी उतरून घेतल्यावर म्हटलं. मला तू बोलायचं नाही. म्हणजे? माझा नवरा मला बोलत नाही नि तू का बोलतोयस? मला तिच्या बोलण्याचं आश्चर्य वाटलं. तिचा नवरा तिला बोलत नाही म्हणजे? माझ्या बापाची मी बाजू घेतोय, त्याची न माझी बाप मुलगा ही चांगली ओळख, त्या मुलाला असं बोलते? तिचा पण मी मुलगाच की. स्वतःच्या पोटच्या पोराला तिनं असं परकं समजावं? तुझा नवरा तुला गाढव काम करणारं जनावर वाटलं की काय? मी तिला चिडून बोललो. माझ्या बोलण्यानं बापाला आधार सापडला. त्यालाही मग बोलावंसं वाटलं. बोलला, माझं मुंबईला हर्नियाचं ऑपरेशन झालं. गाठ काढली डॉक्टरानं. त्यानं मला त्यासाठी पट्टा बांधायला दिला, पण तो पट्टा पाण्याचा हंडा आणताना कमरेवरनं खाली घसरतोय. पोटाच्या ऑपरेशनच्या जागी चामडी गोळा वाढायला लागली या. बापाचं बोलणं ऐकलं आणि मी घाबरलोच. मी लगेच त्याच्या बेंबीखालच्या ओटीच्या जाग्यावर हात फिरवला. हाताला तो चांगलाच गोळा जाणवत होता. आई, बापाच्या हर्नियाची जागा वाढायला लागली या. मग मुंबईला घेऊन जा, पुन्हा ऑपरेशन कर. तिनं मला सुनावलं. तिच्या सुनावण्यात बापाच्या त्या हर्नियाच्या ऑपरेशनच्या जागे वाढणाऱ्या त्या दुखण्याबद्दल काहीच चिंता नव्हती. तू पाणी आणीत जा, चुलीच्या जळणाऱ्या काट्या तू आणीत जा, ओझ्याची कामं बंद कर त्याची. तुझी बायको मुंबईला ठेवत जा आणि मला इथंही काम करायला सांगत जा. माझी बायको तुझी कामं करायला मी ठेवली असती. तुला तिनं चांगलं पंचपक्वान्न खायला घातलं असतं. तुला झोपाळ्यावर बसवून Zoka पण दिला असता. मग मग कुठं माशी शिकली? तरुणा वहिनीचं तू काय केलंस? त्या पांढरीचं नाव घेऊ नकोस. तर मग तू माझ्या बायकोचं पण नाव घेऊ नकोस. मी एवढा सहनशील, पण मला तसं संतापून सांगावं लागलं. आईमुळेच तरुणा वहिनीनं विधवा झाल्यावर वाटपाचा कोर्टात दावा लावला. कोर्टात तिला वाटप द्यावं लागलं. तिच्यामुळे एक चांगली तरुण स्त्री घरातनं बाहेर पडली. ती घरात असती तर बापाला अशी ओझ्याची कामं करावी लागली नसती. आईला स्वयंपाक पण करावा लागला नसता. तिच्या माहेरावरनं ती नेहमीच भाजीपाला, लोणी, तूप, धान्य घेऊन येणारी होती. तिचं माहेर चांगलं मदत करणार होतं, पण आईनं ते सारं तोडलं होतं. तुझ्या बायकोचं मी नाव का घेऊ नको? तुझी बायको माझी कोणीच का नाही? सांग.
माझी बायको तुझी कोणीच नाही. म्हणजे? ती काही तुझ्या दत्तक भावाची पोर नाही. मी तिला टोला मारला. माझ्या आईला तिच्या दत्तक भावाची पोरगी सूनबाई म्हणून हवी होती, पण मी तिला नकार दिला होता. त्यामुळं मी दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न केले तर ती आडवी येणार होती. माझं लग्न ती जमू देणार नव्हती. माझ्या आईबापासाठी पुण्यातलं जमणारं माझं लग्न मीच जमू दिलं नव्हतं, कारण त्यांना मी घर जावई हवा होतो. तसं म्हटलं तरी ते लग्न उगाच नाकारलं असं वाटायला लागलं. ज्यांच्यासाठी मी घरात राहायचं, त्यांच्या सुखदुःखाचा विचार करायचा, ज्यांना लहान मुलासारखं सांभाळायचं, त्यांचं सर्व करायचं, त्यांनी माझ्यासाठी तसं काही केलं नव्हतं. ज्या तरुणा वहिनीला मी घरात चांगलं सन्मानानं सांभाळण्याचा विचार केला, त्या विधवेला आईबापानं घरात राहू देणं मुश्किल केलं. मी आईच्या दत्तक भावाच्या मुलीशी लग्न करणं नाकारलं तर आई दुसऱ्या कोणत्याही मुलीशी कसं लग्न होतंय हा आवाज देत होती. बाप तिच्या मागं फरफटत जीवन जगत होता. आईच्या धमकीला भीक न घालता मी गावच्याच मुलीशी लग्न जमवलं. आई त्या घरी जमलेलं लग्न मोडायला गेली होती. तिनं मुलीच्या आईलाच माझ्या आणि तरुणा वहिनीविषयी नको ते सांगितलं. उद्देश हा की त्या मुलीच्या आईनं त्या जमलेल्या लग्नाचा विचका करावा. पण मुलीच्या आईला त्या घरच्या पुरुषांनाच विश्वासानं कानावर हात ठेवायला सांगितले होते. मी निवडलेला जावई खणखणीत बंदा रुपयासारखा आहे हे त्यानं तिला पटवलं होतं. अशा या माझ्या आईजवळ माझी बायको मी कशासाठी ठेवणार होतो? तिनं माझ्या बायकोजवळही आणखी नको ते सांगितलं होतं. लग्नानंतर दोन दिवस गावच्या देवांच्या दर्शनासाठी मी तिला आणली होती. त्या दोन दिवसातही तिनं आपल्या त्या नव्या सुनबाईला गाठलं होतं. बोलली, तुझ्या नवऱ्याजवळ नीट राहशील ना? म्हणजे? तू चांगली अकरावीपर्यंत शिकलेली आहेस. बरं मग आता तुझं वय बी बरंच दिसतं आहे, तब्येत बी मोठ्या बाईसारखी दिसतीया. मला तुमच्या मुलानं लग्नाआधीच सांगितलेलं आहे. काय सांगितलंय? शाळेत असताना तुझं कुणाबरोबर प्रेम असलं बिसलं तर मला तसं सांग, मी तुझ्याशी लग्न करणार नाही, तुझ्या मनाविरुद्ध मला लग्न आवडणार नाही. मग तू सांगितलंस तुझं प्रेम? किती जणांबरोबर तू फिरत होतीस? अशी माझी ही संशयी आई, दुसऱ्याच्या जीवाशी खेळणारी, तिच्याजवळ मी माझी बायको का ठेवावी हा सवालच होता. तरुणा वहिनीला आईमुळं घराबाहेर पडावं लागलं. तिनं माझं ऐकलं नाही. तिला मी तिच्या माहेरी खर्च देण्यास तयार होतो. तिनं वाटपाच्या भानगडीत पडू नये हे पण तिला सांगितलं होतं, पण त्याचा काही उपयोग झाला नव्हता.
अगं चहा करतीस ना? झोपड्यातली पाण्याची घागर, दोन हंडे, दोन बादल्या पाणी भरल्यावर बाप कसा बसा बूट टेकवत बोलला. त्याला जमिनीवर बसताना सहजपणे बसता येत नव्हतं आणि उठतानाही त्याला सहजपणे उठता येत नव्हतं. हर्नियाचं ऑपरेशन झाल्यापासून त्याचा तो प्रॉब्लेम होत होता. बाप गोरा पान होता, देखना होता. त्याच्या एका कानात वरच्या बाजूला पावतोळ्याची सोन्याची भीक बाळी होती. त्या बाळीला एक टपोरा मोती होता. त्याच्या मुंबईच्या घासलेट धंद्यातील ती त्याच्या शेठपणाची, मुकादमगिरीची एक श्रीमंत निशाणी होती. त्याच्या हातातल्या बोटात अंगठ्या होत्या. आईला पण त्याने दागिने केले होते. मुंबई धंद्याची बापाची सेल्स टॅक्स आणि आर टी ओ टॅक्सची जप्ती नोटीस मिळाली. त्यावेळी बापाला मी म्हटलं, आता काय करायचं? काय करायचं म्हणजे? बापानं माझ्याकडं नजर टाकत म्हणलं, पैसे कुठून आणायचे? तू आणखी पैसे? आईनं आवाज दिला. तुम्हाला त्या बाळशा म्हाताऱ्याकडून वाटप करून दिलं मी. वाटप देताना एकत्र कुटुंबाचं खोटं कर्ज दाखवलं, ते मी भरलं. त्याशिवाय तो वाटप देत नव्हता, घराला भिंत घालू देत नव्हता. त्या टायमाला जसं वाटपासाठी आपल्या वाटपाचं पैसं भरलंस तसं आता बापाला टे सेल्स टॅक्स आणि आर टी ओच्या टॅक्स नोटीशीतून वाचीव झालं. बाप सहजपणे कानातील मोत्याची भीकबाळी हलवीत बोलला. बापा, तुझ्या हातात अंगठ्या होत्या, चांदीचे रुपये होते, कमरेला पण चांदीच्या साखळ्या होत्या, आईकडं पण तिचं दागिनं होतं. तू ह्यातलं काहीच मागू नकोस. बापानं आवाज दिला. मागू नको म्हणजे? मी सारं घालवलं ते. कानातली फक्त भीकबाळी तेवढी राहिली आहे. तिच्या पावली भरानं काही तुझी जप्ती उठणार नाही. बापानं त्याची अंगठी, चांदीचे रुपये मुंबईला सारं घालवलं होतं. त्याचा धंदाच त्याला सांभाळता आला नाही. भोळेपणानं त्यानं तो बाळशा चुलत्यानं सांगितलं म्हणून त्याच्या हवाली केला. भोळा सांबच तो झाला उघडा. आईनं बापाला कान तुटक्या कपातनं चहा दिला. त्यानं तो गरम चहा नरड्याला चटका बसत असला तरी पिऊन टाकला. मी बॅग खोलून बिस्किटाचा पुडा काढीपर्यंत त्यानं वाट पाहिली नाही. अरे बिस्किट दे मला. पण तू तर चहा पिऊन टाकलास. त्यात काय एवढं, चहा आहे की. तुमचा चहा संपला. आईनं आवाज दिला आणि माझ्या हातातल्या बिस्किट पुड्याकडे पाहिलं.
मी तिच्यापुढं बिस्किट पुडा ठेवला. बापाला दुसरा बिस्किट पुडा ठेवला. मला चहा द्यायचा आई विसरली आणि ती स्वतःला चहा घेऊन बिस्किटं खात बसली. अगं मला चहा दे, बाप तिच्यावर ओरडला. बाप आईवर तसा कधी ओरडायचा नाही, पण त्याच्याकडे खाण्यावरून दुर्लक्ष झालं की त्याला सहन व्हायचं नाही. खाण्यावर त्याचं खास प्रेम होतं. आई न बोलताच बिस्किटं खात बसली तेव्हा बापानं चुलीपुढं ओढलेल्या विस्तवावर चहाचं भोगलं ठेवलं होतं. बापानं डोक्यातली टोपी काढून भगोल्याचं काठ पकडले. त्यांना आपली कपबशी भरून चहा घेतला. मी तसाच होतो. बापानं बिस्किटचा पुडा फोडून कप आणि बशीच्या चहात टाकला. बिस्किटच ती, त्याची पार लगेच मऊ अशी लापशी तयार झाली. बोटं घालून बापानं ती बिस्किटाची लापशी चाटायला सुरुवात केली. मी तसा काही चहा पिणार नव्हतो, पण गावी मला सकाळी खायला तसं काय मिळणार होतं? सकाळी काही खायला मिळत नाही म्हणून बिस्किटाचे पुडे मुंबईहून आणत होतो. मी एकट्यानं खाणं ठीक नाही म्हणून जादा आणत होतो, तर इथं मला चहा मिळणं असं कठीण होत होतं. मीच मग चहाचं भगोलं पाहिलं. आईनं स्वतःला दोन कप चहा पितळीत घेतला होता. बापाचाही चहाचा दुसरा कप चालला होता. तरीही भगोल्यात आणखी तीन चार कप चहा होताच. एवढा चहा? माझ्या आईचं कामच तसं होतं. तिलाच तीन कप चहा लागत होता. बापाचं चहाचं गणितच वेगळं. तीन चार कप चहा पिण्याची त्याची तयारी असायची. त्यामुळं त्याच्या रक्तात साखर जास्त झाली होती, हे मला डॉक्टरांनी सांगितलं होतं. मी गावी आलो की बापाच्या हातापायाच्या जखमा मी नेहमी पाहायचा. त्यात पू धरलेला असायचा. त्या साऱ्या दांडग्या जखमा आणि त्यावर बसणाऱ्या माशा पाहिल्या की मला कसं तरीच व्हायचं. गावात कोठाडिया म्हणून डॉक्टर होते. आमच्या गावात ते मेडिकल ऑफिसर म्हणून आले होते. गावी सरकारी दवाखान्यात सरकारी डॉक्टर म्हणून काम करून अशा डॉक्टरांना खाजगी प्रॅक्टिस करता येते. डॉक्टर कोठाडिया यांनी आपला स्वतःचा खाजगी दवाखाना मशिदीच्या बाहेरच्या बाजूने जी दुकानं काढली होती त्यातला एका खोलीत काढला होता. त्यावेळी दवाखाना छोटा होता, पण डॉक्टर कोठाडिया राजस्थानमधल्या जुन्यागडचे, मारवाडी समाज व्यापारी वृत्तीचा, कवडी कवडी माया जोड प्रवृत्तीचा, जगाच्या पाठीवर तो लोटा घेऊन जाईल आणि नोटा मोजण्याच्या जिद्दीचा, जिथे पाय ठेवील तिथे तो त्याचा ठसा उमटल्याशिवाय राहणार नाही. आमच्या गावात जेवढे मेडिकल ऑफिसर आले ते सारे बदली होता दुसऱ्या गावच्या दवाखान्यात आपलं बिराड थाटलं. बैलगाडीत घेऊन गेलं होतं, पण कोटाडी यांनी बदली व्हायच्या आधीच आमच्या गावात त्यांचा खाजगी दवाखाना फॉर्ममध्ये आणला होता.
सरकारी दवाखान्यात मोफत औषधं घ्यायला येणाऱ्या, मोफत तपासायला येणाऱ्या लोकांना त्यांनी आपल्या खाजगी दवाखान्यात यावं एवढं प्रेमानं समजावलं. लोक पण सरकारी दवाखान्याऐवजी डॉक्टर कोठाडे यांचे पैसे घेणाऱ्या दवाखान्यात गर्दी करायला लागले. त्यात त्यांना गुण पण चांगला यायला लागला. बघता बघता डॉक्टर कोठाडे यांनी आमच्या गावच्या मशिदीच्या बाजूला असला मोठा वाडा विकत घेतला. तो वाडा पूर्वी मारवाड्याचाच होता. तिथे किराणा मालाचं दुकान होतं. वरच्या माळ्यावर पोलीस स्टेशन होतं. तळाला एका निर्वासित सिंधी व्यापाऱ्याचं कपड्यांचं छोटंसं दुकान होतं. तो सिंधी एकटाच होता. एक साधं धोतर आणि अंगात बिनगुंड्याचा नेहरू शर्ट त्याच्या अंगात असायचं. डोक्यात टोपी असायची. तो कधी दात घाशीत होता की नाही शंकाच होती, कारण त्याचं दात एकदम पिवळं होतं. गावोगावच्या आठवड्याचे बाजार पण तो करायचा. वाड्याच्या मालकाची पोरं माझ्याबरोबर गावच्या सुभाष विद्या मंदिरात हायस्कुलात होती. पण पुढं ती कॉलेजात अहमदनगरला गेली. मी मुंबईला गेलो. कॉलेज पूर्ण झालं. माझ्या पिढीची मंडळी नोकरीनिमित्तानं जागजागी विखुरली. वाड्यातलं किराणा मालाचं दुकान बंद झालं. सिंधी निर्वासितांचे दुकान गेलं. तो कुठं गेला कळलंच नाही. नंतर कळलं डॉक्टर कोठाडी यांनी तो कुलूपबंद वाडा विकत घेतला. याचा अर्थ डॉक्टर कोठाडिया आमच्या गावात मोठा दवाखाना काढणार हे निश्चित झालं. डॉक्टर कोठाडिया गावातल्या सरकारी दवाखान्यात मेडिकल ऑफिसर असल्यापासून मी त्यांच्याकडे गप्पा मारला जात होतो. मला लेखनाची आवड होती. कॉलेज आणि लेखनात मी नाव मिळवायला लागलो होतो. डॉक्टर कोठाडे यांना वाचनाची आवड होती. पुण्याशी त्यांचा चांगला संपर्क होता. त्यामुळं मराठी लेखक आणि मराठी पुस्तकांची त्यांना तशी माहिती होती. जीवनाविषयीच्या तत्त्वज्ञानावर त्यांना बोलणं आवडे. मी तर परिस्थितीने चांगलाच पोळलेला होतो, पण माझ्या जगण्यात कडवटपणा नव्हता. सहनशीलपणावर मी सारे काही निभावून नेत होतो. त्यावरून मला हवे तसे अनुभव माझ्या गाठी मारता येत होते. मुंबईला माझं कॉलेज पूर्ण झालं. शाळेत शिक्षक झालो. पुढे एम ए करून कॉलेजला गेलो. तोपर्यंत गावी डॉक्टर कोठाडे यांनी वाडा पाडून तिथेच चांगलं हॉस्पिटल उभारलं. तालुक्याला सिव्हिल हॉस्पिटल असावं असं ते त्याने आपलं खाजगी हॉस्पिटल उभारलं होतं. मॅटर्निटी होम, नर्सिंग होम सारं त्यात. तोपर्यंत माझ्याही नावावर एक कथासंग्रह, कादंबऱ्या प्रकाशित झाल्या होत्या. डॉक्टर कोठाडिया आणि माझी मैत्री त्यामुळं आणखी घट्ट झाली होती. बरं नसलं की मग माझा बाप, आई डॉक्टर कोठाडियांकडे जात होते. त्यांच्याकडनं इंजेक्शन, औषधं घेत होते. त्यांचं सारं बिल डॉक्टर मित्र लिहून ठेवत. गावी मी गेलो की ते येत असे.
आई बापाला आजारामुळं गावात जाता आलं नाही तर ते मोटरसायकलने किंवा जीपने जात. व्यवहाराप्रमाणे मग मी व्हिजिट फीसह त्यांचं सारं बिल देई. व्यवहारात मी चोख, त्यामुळे डॉक्टर कोठाडिया आणि माझी मैत्री चांगलीच जमली होती. गावात त्यांची प्रॅक्टिस चालली होती. वेटिंग रूममध्ये नंबर लावून माणसं बसली असत, पण मला कधी नंबर लागत नसे. मी आल्याची चिठ्ठी आत गेली की त्यांचा कंपाऊंडर मला त्यांच्या आतल्या खोलीत घेऊन जाई. तिथे मग डॉक्टर माझ्याशी बोलत, तिथे ते चहा देत, गप्पा मारीत. माझ्याशी गप्पा मारताना ते फार मोकळे होत. त्या खेडेगावात साहित्यावर बोलणारं मला आणि त्यांना कोण नव्हतं. त्यांनी जांबूत फाट्यावर जमीन घेतल्याचं मला सांगितलं तेव्हा मी चकित झालो. आता ते बागायतदार जमीनदार होणार हे त्या वृत्तावरून स्पष्ट दिसत होतं. बापा, डॉक्टर कोठाडियांकडे जात असतो की नाही? जातो की. पायाच्या जखमांमध्ये तर पू भरला दिसतोय, त्यांना पाय दाखवला की नाही? मी पायाच्या जखमातील पुवांनी भरलेल्या चांगल्या टच्च फुगल्या जखमांकडे बोट करत त्याला बोललो. माझ्या त्या बोलण्यावर बाप गप्प बसला आणि आईला चेव चढला. बोलली, डॉक्टरनं तुझ्या बापाला चहा प्यायचं बंद कर म्हणून सांगितलंय. रक्तात साखर जादा झाली या, त्यामुळे ह्यांच्या पायाच्या जखमा बऱ्या होत नाहीत, त्यात सारखा पू वाढत राहतोय. बापाकडे मी पाहिलं तसा त्याचा चेहरा केविलवाना झाला. त्याला खाण्यापिण्याची शिस्त अशी नव्हती, झोपण्याची आणि जागण्याची पण शिस्त नव्हती. झोपला की कुंभकर्णागत तो झोपे. जत्रांचा महिना आला की महिना महिना तो बघत राही. तमाशा कुठं बी असो तो तमाशा बघायला जाई. त्यावेळी झोपेची त्याला गरज नसे. त्याचं सार अजब खातं असे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.